मित्रांनो बघा, मी गावाला आल्यापासून माझी तब्येत बरोबर नाही, मला सलाईन चढवलेलं आहे त्या. तर आता मी बाहेर गेली होती पूनम ताईला भेटायला, तर तिकडून येता येताच मला परत उलट्या वगैरे झाल्या. दोन तीन दिवस झालं मला बरं वाटत नाही आहे, एकदम आजारीच पडले. मी मुंबईला असते मुंबईला असते पण आता मी आजारी पडले. मला इकडचं गावचं हवामानचं पाणी वगैरे पोच पचत नाही हवामान, त्याच्यामुळे आजारी पडले. काय मला सलाईन लावायला लागे लागली सलाईन लावावी लागली. तर म्हणजे खूपच तब्येत माझी बिघडली इकडे आल्यापासून.
ए गप पहिले हुडको पडा.
मुंबईला असल्यामुळं, मुंबईत होती पण मला काय होतं, गावी आले की इकडचं पाणीच पचत नाही. आणि असं थोडं जरी इकडं तिकडं फिरलं, तिकडचं पाणीच अजिबात पचायला मागत नाही.
तुला काय
हा जरा फोन असा वर धर.
का?
तर आता काय करायचं बघा.
नंबर नाही आला.
तर इथे म्हणजे आमचे ओळखीचे डॉक्टर आहेत, त्यांनी सलाईन चढवायला सांगितलेत. परवा पण तब्येत जाम झाली होती, आता सलाईन लावलेले.
ए याला बेक बेक
आता दोन दिवसांनी माझं परत ऑपरेशन पण आहे डोळ्याचं.
फॉलो गड फॉलो.
तर मी जेवढे व्हिडिओ करेन तेवढे व्हि आतापर्यंत जेवढे व्हिडिओ टाकलेले आहेत ते तुम्ही बघू शकता. परत ऑपरेशन झाल्यावर मला व्हिडिओ काही करता येणार नाही,
आहे का नाही?
तर माझे तेच व्हिडिओ तुम्ही बघत राहा.
ए तिथं
आता सलाईन याच्यासाठी लावले, मला उलट्या वगैरे होतात, जुलाब होता होतात.
लांब सारखा दोघं हात दुखायला लागले माझे.
तर नक्की कमेंट करा, नक्की लाईक करा, फॉलो करा.
ए मम्मी घे हात.
व्हिडिओ करायचं चाललं आहे. हे काय इथं पण बरेच पेशंट आहेत
काय गं?
एवढा मोठा नाही करायचा, थोडा थोडाच करायचा.
दवाखान्यात. हो ती
काय ग?
एवढा मोठा नाही करायचा, थोडासाच करायचा. एवढा मोठा नाहीत कोण एवढं बघत.
बरं, तुम्ही कुठल्या गावचं?
आ
तुम्ही कुठल्या गावचं?
आम्ही इथलंच आहे.
कराडमधलं आहे काय?
हम्म.
मी आले मुंबईवरनं हो, मला ना इकडचं पाणीच पचत नाही अहो अजिबात, उलट्याच व्हायला लागले त्या.
आम्हाला बी दिवाळी करून करूनच पडते आता. दिवाळीचं तेलकट तेलकट.
नाही, तिकडलं पाणी किती चांगलं असतं.
मला पोरांचं करून कंटाळा आला.
नाही तिला पचन या गाडीतूनच येता येता उलट्या व्हायला लागल्या.
आता परत मला उलट्या झाल्या. मी काय बाहेर म्हणजे
म्हणून इथं घेऊन आली मी.
हो.
आता हलवू नका,
गेली होती बाहेर,
तू पण माझ्यासारखी झाली
आवडलं.
नाही हात नाही हलवत.
होती.
शिवाजी पाक अंगात राहतच नाही आता सलाईन दवाखान्यात आल्यावर सलाईन
तर आता काय करणार, <laughs> दवाखान्यात ॲडमिट व्हायचीच पाळी
नाही,
शिवाय काय.
आली.
तिथलं पाणी किती भारी असते स्वच्छ.
आ
आम्हाला पण कुठलं पाणी नाही चव लागत नाही. आता माहीत माहीत नाही
हळू बघ काढा.
आ
कुठलं पाणी. लग्नाच्या अगोदर तीच पाणी प्यायचं, तिकडलं
हो, पाणी नाही सहन होत.
मला पण नाही
हो.
तर इथं
पाणी तेवढं हे.
हो.
म्हणजे
आमच्या पण आम्ही तर गेले की ते ॲक्वा असतोय आपलं एक आम्ही जायचो पोरासनी
आपण वाटतंय.
इथं म्हणजे
प्यायची सवय
आमच्या बी फिल्टरचंच असतंय पाणी
कराडमध्येच आमच्या
हो,
इकडं पण इकडं.
ओळखीचे डॉक्टर आहेत, त्यांच्याकडेच मला
पण तीस रुपये द्यायचं आपलं एक दोन दिवस जात या.
हा.
परवापासून दाखवायचं चाललं
आम्ही दररोज दहा रुपयाच कॅन आणतो.
पण दवाखान्यावर
आहे.
दहा लिटर, वीस लिटर.
अचानकच माझी तब्येत बिघडलेली आहे.
पोरांना इथलं पाणी आता सवय लागली ना, तिकडचं पाणी नाही पचत.
मी मुंबईवरून आली म्हणजे खरं माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे म्हणून, कारण का माझ्या डोळ्यामध्ये मोतीबिंदू झालेले आहेत.
हळू काढा बरं का, दुखतंय लय बेकार मला.
शिवाय दिसत पण नाही, सारखी सारखी आधीमध्ये चक्कर येते. तर म्हटलं चला गावी जावं, आई आहे, बहीण आहे. म्हणजे कसं ऑपरेशन केलं की कसं ऑपरेशनला डोळ्याचं ऑपरेशन केलं की म्हणजे माणसं लागतात.
आपण पण टाकायचं सलाईन. बाहेर.
तर म्हटलं चला आपलं मुंबईमध्ये कोण नाही तर आपण इकडे जावं म्हणून मी इकडे आलेले.
काढायचा स्टेटस ठेवायला मम्मी पण करते.
पण इकडे आल्यापासून माझी हवाच टाईट झालेली.
नाही घेतलं दवाखान्यात टाकायचं ना. नाही, मिल्क येतात.
होय.
हो.
तर तुम्ही माझे व्हिडिओ नंतर
पण काय काय
स्वतः कट करून घेत ती तर बारक.
तुम्ही मी नंतर ऑपरेशन मंगळवारी बुधवारी ऑपरेशन झालं की मला व्हिडिओ करता येणार नाही.
त्याला भीतीच नाही अजिबात.
तर तुम्ही हे माझे जे जेवढे टाकलेले व्हिडिओ आहेत तेवढे आवर्जून व्हिडिओ बघा बरं का.
हळू काढा बरं का, लय दुखतंय. I I I. काढलं बाई.
धन्यवाद. आणि पूनमताई तुम्ही बघत असाल तर मी तुमच्या तिथून आल्यापासून मला वाटेतच उलट्या वगैरे झाल्या बघा.
अगं लय भीती आहे सुईला. मला तर इंजेक्शनचं सुद्धा लय भीती वाटते. मला भीतीच वाटते. नको तीच येते पुढं सारखं.
मग मी घरी न जाता पहिलीच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेली. धन्यवाद.
सुईला लय भीती बाय मी.
चला बाय.
आळू बाया.